Shalgaon Bombalwadi M I D सीत काल अ, म्यानमार ही जी फर्टिलायझर कंपनी आहे ती चुकीच्या पद्धतीनं अ, प्रयोग करत असताना केमिकल कोणतं तर तयार करत होता आणि त्या केमिकलच्या त्या मालकाच्या एका चुकीमुळं ॲक्च्युली तो तिथला ते स्फोट झाला आणि ते केमिकल अ, विषारी केमिकल बाहेर पडलं गेलं आणि ते बा विषारी केमिकल बाहेर पडल्यामुळं ते आ आजूबाजूच्या शाळगाव, रायगाव आणि बोंबाळवाडी परिसरात त्याचा फैलाव झाला आणि अ, लोकांना त्याचा नाहक त्रास झाला आणि त्याच्यातून गंभीरपणे गंभीरपणे दहा ते बारा जणं अ, त्या विषाणू वायूला बळी पडायचं काम झालं. त्यातील आत्तापातूर तीन लोक मयत झालेत. एक अ, एक आहे तो यदगावचा पुतळे म्हणून लेडीज, दुसरी आहे ती रेठरे रेड वांग रेठरेची आहे, ती मसुरात राहते. तिसरी आमचा सापकर, तो किशोर सापकर हा बोंबाळवाडीचा, तिथं तो वॉचमॅन म्हणून होता आणि त्यानं बऱ्याच लोकांना अ, जीवितहानी जीवित हानी वाचवली, नाहीतर पूर्णपणे एक पंधरा ते वीस लोक जेव्हापासून मुकली असती. त्याचं खरोखर कौतुक केलं पाहिजे, पण तोच स्वतः ह्या जगातनं निघून गेला. असल्या ह्या कंपनी आमच्या एम I D सीमध्ये भ्याड प्रकारच्या कुणी जर कंपनी चालवत असेल तर त्याला सुट्टी दिली जाणार नाही. त्याला आम्ही क त्याला जशा तसं उत्तर देऊन ते कंपनी बंद पाडू आणि विनाकारण आमच्या कुणा जीव जीवाशी जर खेळला तर परत याद राखा, प्रत्येक अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत. आणि ह्या ह्या ज्या कुटुंब जी अ, जीव जगातून निघून गेलेत त्यांना सरकारनं आणि कंपनीनं अ, त्याची दक्षता घ्यावी आणि त्यांना आपत्कालीन मदत कलेक्टर असू द्या, एस पी असू द्या आणि सरकार असू द्या, यांनी त्यांना मदत दिली पाहिजे. एवढी मी गावच्या वतीनं माजी सरपंच विनायक पवार या अ, वतीनं मी विनंती करत आहे.
काल Bombalwadi Shalgaon M I D C, Sangli जिल्ह्यातील एम I D C या म्यानमार कंपनीत काल गॅसचा स्फोट झाला. त्याच्यात दुर्घटना झाली. अ, दुर्घटना अशी झाली की एक दोन महिला आणि एक म, पुरुष अ, दगावले गेले. त्यांच्यावर अ,
कारवाई चालू आहे.
त्या तिन्ही पण महिलावर पुरुष अ, जगावले आणि चार जण ॲडमिट आहेत दवाखान्यात. तर ही दुर्घटना अशी हो व्हायला नाही पाहिजे. अ, दुसरी गोष्ट म्हणजे ह्या केमिकल कंपन्या पूर्णपणे बंदच केल्या पाहिजेत, म्हणजे चालूच नाही झाल्या पाहिजेत केमिकल कंपन्या, ते जेणेकरून गावातल्या लोकांना त्रास होईल असं व्हायलाच नाही पाहिजे. मुळ मुद्दा म्हणजे कंपन्या केमिकलच्या अ, पूर्णपणे बंदच करून टाकायच्या आहेत, कंपन्या चालूच ठेवायच्या नाहीत. आता गाववाले तर आमचे सगळे अ, एक झालेत, त्यामुळे ते काय बंदच होणार कंपन्या. आणि अ, मूळ मुद्दा म्हणजे अ, जे जे लोक दगावलेत अ, त्या लोकांना अ, भरपाई मिळाली पाहिजे. म्हणजे शासनाकडून, एम I D C कडून कडून अ, पूर्णपणे त्यांना अ, भरपाई मिळाली पाहिजे.
आत्ता काय झालंय माहिती आहे का, उद्या निकाल आहे, त्याच्यामुळं आपण स्थगित धरलेलं आहे.
पूर्ण महाराष्ट्रात.
त्वरित कंपन्या पूर्ण बंदच केलेल्या आहेत.
आणि हा आम्ही सगळं केमिकल कंपन्या आम्ही बंदच केलेलं आहे.
कंपन्या सगळ्या सील आहेत केमिकलच्या कंपन्या कुठल्याही चालू करून देणारच नाही आम्ही. कंपन्या केमिकलच्या पूर्ण बंद केल्यात, आम्ही चालू करून देणारच नाही कंपन्या, तो विषय लांबच राहिला. आणि इथून पुढे कुठलाही नवीन प्लॅन्ट केमिकलचा आलाच नाही पाहिजे.
आम्हाला अपेक्षा काही नाही, पण माणूस त्या कंपनीत आहे, त्यांनी भरपाई दिली पाहिजे, एवढंच आमचं आहे.
भरपाई दिली पाहिजे. दिली पाहिजे. आमच्या सर्व गाववाल्यांचा एवढाच विषय आहे.
आणि एकच नियम आहे,
सर्वांनाच, एकालाच नाही सगळ्यांना, जेवढे लोकांना त्रास झालाय तेवढ्या लोकांना भरपाई मिळालीच पाहिजे. आणि लवकरात लवकर सगळ्या कंपन्या पूर्णपणे बंद झाल्या पाहिजे.
बंद झाल्या पाहिजे.
आता आम्ही पूर्ण कंपन्या सील केलेल्या आहेत, कंपन्या काय ते चालू करू शकतच नाहीत, तो विषयच नाही. पण उद्या जरी गाववाल्यांनी सगळ्या पूर्ण पूर्णपणे काहीतरी त्या विषय करून ह्या केमिकलच्या कंपन्या आणि येणारं नवीन प्लॅन्ट केमिकलचं न येऊन प्लॅन्ट दुसरं यायला पाहिजेत, म्हणजे केमिकलचं प्लॅन्ट आलंच नाही पाहिजे तिथून पुढे.
गाववाल्यांनी चाल.
योग्य ती अशी कारवाई झाली पाहिजे. घरातील कर्ता पुरुष हा निघून गेलेला आहे, त्या कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे, तसेच गावावर सुद्धा शोककळा पसरलेली आहे. योग्य तो मोबदला असा मोबदला द्या देण्यात यावा ही मी तुम्हाला विनंती करत आहे ग्रामस्थांच्या वतीने, आणि सरकारने पण आणि आपल्या जिल्हाधिकाऱ्याने पण याची दखल घ्यावी. आणि एवढंच बोलून त्या व्यक्तीला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे आणि त्या कंपनीवर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे.
त्या व्यक्तीला कंपनी बंद झाली पाहिजे.
कंपनी बंदच पडली पाहिजे.
अशा केमिकल कंपन्या
अशा केमिकल कंपन्या इथे आल्याच नाहीत पाहिजेत आणि इथून पुढून आम्ही येऊन पण देणार नाही आणि ह्या कंपन्या बंद पाडणारच आम्ही.
आणि जरी कंपन्या आल्या तर पेटवून देणार सगळं.
आणि जरी कंपन्या आल्या तर आम्ही योग्य त्या पद्धतीने त्यासनी योग्य ती आमची दिशा ठरवून त्या पेटवून देण्यात येतील, याची ग्वाही घ्यावी सर्वांनी.